भाजपमध्ये मोठ्या प्रमाणावर इनकमिंग सध्या सुरू आहे. आज पण मोठ्या प्रमाणात भाजपामध्ये शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी पक्ष प्रवेश केला. यावर काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी टीका करत सांगितलं की भाजपा हा देशाचा सर्वात मोठा पक्ष म्हणून वावरतो आहे. गेली अनेक वर्ष भाजपा कार्यकर्ते सत्तेत येण्यासाठी मुर्दाबाद जिंदाबाद ओरडत होते. ते आज पण मुर्दाबाद आणि जिंदाबाद तसेच ओरडत सतरंजी देखील उचलत आहेत. पण इथून भाजपामध्ये जाऊन लोक मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री आणि विविध खात्यांचे मंत्री होत आहेत. आता भाजपाची पोल उघडलेली आहे. भाजपा काही मोठा पक्ष नाही, त्यांच्याकडं त्यांचे नेते नाहीत. नेते आयात कार्यक्रम सध्या सुरू आहे. हा नेते आयात कार्यक्रम तुम्ही कराच अशी खोचक टीका देखील अतुल लोंढे यांनी यावेळी केली आहे.
जगातला सगळ्यात मोठा पक्ष, त्याचे सगळ्यात मोठे अध्यक्ष छोटूशा मंत्रालयाचे मंत्री बावनकुळे आमचे प्रदेशाध्यक्ष, मंत्री मोठ्या मंत्रालयाचे, पण निर्णय फडणवीस घेणार. अगदी तुम्हाला प्रायव्हेट सेक्रेटरी कोण हवा ते सुद्धा तेच घेणार. अशा पक्षांनी अनेक वर्ष सत्तेमध्ये येण्यासाठी संघर्ष केला. अनेक कार्यकर्ते बिचारे सतरंजा उचलत राहिले, जिंदाबाद मुर्दाबाद करत राहिले. आताही ते जिंदाबाद मुर्दाबादच करतायत. सत्तेवर आल्यावर आताही सतरंजाच उचलत आहे. आणि इकडून मस्त काँग्रेसचे लोक, राष्ट्रवादीचे लोक, शिवसेनेचे लोक तिकडे जाऊन मुख्यमंत्री, अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री, अजून काय काय ते मंत्री होत आहेत. त्यामुळे याची पोल जी आहे ती उघडी झालेली आहे की bjp काही मोठा बिटा पक्ष नाही आहे, त्याच्याकडे स्वतःचे नेते पण नाही आहेत. त्यामुळे नेते आयात कार्यक्रम सुरू आहे, करा, लोक पाहतात आहे.